नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
नाईक यांनी काल जो केंद्रीय मंत्री राणेसाहेब व आमदार नितेश राणे साहेब यांच्यावर जी टीका केली ती निव्वळ स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी केली आहे. सुशांत नाईक यांनी स्वतः नगराध्यक्ष म्हणून निवडून येण्याची तरी लायकी आहे का तपासावं. कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासमोर निवडून येऊन आपली लायकी सिद्ध करावी. केवळ स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी कायम राणे साहेबांवर टीका करणे एवढंच काम नाईक कुटुंबीय करू शकतात. काल जो निर्णय राहुल नार्वेकर यांनी दिला त्यावर त्यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली आहे. सुशांत नाईक यांनी राणे साहेबांवर टीका करताना विचार करून टीका करावी, नाहीतर युवा मोर्चा पदाधिकारी कार्यकर्ता तुमची लायकी काय आहे ते दाखवून देईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.